नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
All India न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. प्रभाग समिती एच येथील स्टेला खाऊ गल्लीवर तोडक कारवाई. वसई येथील प्रभाग समिती एच स्टेला येथे आज रात्रीच्या वेळी खाऊ गल्लीवर तोडक कारवाई करण्यात आली आहे. परवा रात्री व्हॉट्सअपवरील मातृभूमी ग्रुपमध्ये झालेल्या बाचाबाचीमुळे काल वसई पेट्रोल पंपवर बीजेपी कार्यकर्ता प्रतीक चौधरीला बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते स्वप्नील नर यांनी मारहाण केल्याची घटना घडली होती आणि आज ही तोडक कारवाई. खाऊ गल्ली ही स्वप्नील नर याच्या अखत्यारीतील असून काल झालेल्या मारहाणीचा हा पडसाद असल्याचे समजले जात आहे.
नहीं लग रहा है, नहीं लग रहा है. ये संभाल, इसके अंग पे आएगा, पकड़ो, इसके अंग पे आएगा.